अध्यक्ष महोदय, राज्यात गुंतवणूक होत नसणे, मी पूर्ण राज्याचं बोलत नाही नाना, तुम्ही अनुभवी आहात, तुम्ही राज्यभराचे विषय बोलाल, तुम्ही वरिष्ठ आहात, तुमच्याकडे दोन्ही बाजूचा अनुभव आहे, तुमच्या अनुभवातनं तुम्हाला सर्व बाजूचे अनुभव घेता येतात आणि तो आनंद आहे आम्हाला, तुमचा आम्ही ऐकूही. पण कधीतरी तुमच्या बाजूला बसणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण साहेबांना हे विचारा, इंटरनॅशनल फायनान्स सेंटर मंजूर कधी झालं होतं? जगभरातला व्यवसाय, जगभरातल्या आर्थिक गुंतवणूक करणाऱ्या कंपन्या, त्यांचं सेंटर, त्यांचं हब, त्यांचं मुख्य केंद्र कुठे बनवायचा निर्णय झाला होता? पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग साहेब होते. डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये निर्णय झाला, तसे मिनिट झाले, एच पी सीची मीटिंग झाली आणि निर्णय झाला मुंबईमध्ये त्या ठिकाणी बीकेसीच्या जागावर I F C centre करायचं. खरं तर अध्यक्ष महोदय, गुंतवणुकीची चिंता होती, देशभरातला व्यवसाय जर इकडे येणं अपेक्षित होतं, तातडीने त्यांनी काम करायला पाहिजे होतं. अध्यक्ष महोदय, सरकारवर तुमचं, खाली सरकार तुमचं, निर्णय एच पी सीचा झाला. अध्यक्ष महोदय, मी चुकत नसेल तर त्यावेळेच्या सरकारने निर्णय केला की एवढ्याशा जागेमध्ये I F C आम्हाला करणं कठीण होईल, जास्तीच्या सूट आम्हाला लागतील, आहे तसं डेव्हलप करणं कठीण होऊन जाईल. अध्यक्ष महोदय, कुठलाही एल ओ I नसताना, कुठलाही त्या पद्धतीची परवानगी नसताना स्वतःच्या राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी त्यावेळेच्या केंद्रातल्या सरकारने कुठलाही एल ओ I न देताना सुद्धा देशात तरी जगभरातल्या बँका आल्या पाहिजेत, आर्थिक केंद्र आलं पाहिजे, मी स्वतः रिस्क घेईन, राज्याच्या जनतेला बरोबर घेईन. आणि म्हणून त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री मोदी साहेबांनी तिकडे कुठल्याही पद्धतीच्या एल ओ I नसताना गिफ्ट सिटी उभी केली. अरे धन्यवाद केले पाहिजे. तुमचं सरकार जर तिथे नाही इथे दोन्हीकडे दुर्दैवाने आलं असतं, अजूनपर्यंत I F C झाली नसती, जगभरातला बिझनेस या देशात आलाच नसता. तुम्ही तर राज्यामध्ये केलंच नाही, पंधरा वर्ष सत्तेमध्ये होतात, पण त्या ठिकाणी मोदी साहेबांनी केल्यामुळे आज जगभरातल्या कंपन्या भारतात तरी व्यवसाय करायला येतात, यावर टीका करतात, म्हणून यांना दगाबाज म्हणतात. अध्यक्ष महोदय, आपण करायचं नाही, दुसऱ्याला केलेला त्यावर टीका करायची. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, गुंतवणुकीच्या बाबतीत बोलण्याची या लोकांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची <clears throat> भूमिका हे मांडू शकत नाही. अध्यक्ष महोदय.